जगात अ, स्त्री आणि पुरुष, पण एक तिसरा जो मोडला जाते तो म्हणजे तृतीयपंथी. तुम्ही त्यांच्या व्यथा काय हे सर्वस्व जाणून घेण्यासाठी मी आज मुलाखत घेणार आहोत. नमस्कार ताई, आपलं नाव, गाव?
नमस्कार. तर माझं गाव रुई आहे, मुक्काम पोस्ट रुई, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
हा. हा.
माझं खरं नितीन नितीन पवार आहे, पण मला गौरी म्हणतात.
हा. हा. गौरी हे जास्तीत जास्त लोकांचं तुमच्यामध्ये नाव काय?
गौरी.
आपलं ताई?
प्रणाली.
अं, कुठले?
अक्कोळ,
अकोल. अं, तालुका, जिल्हा?
बेळगाव.
तुम्ही दिंडीत येताना तृतीयपंथी तेही पायदळ आलेत, तर तुम्हाला अशा वेळेस जो त्रास झाला, मला असं वाटतं तो समाजासमोर गेला पाहिजे.
हो, गेला पाहिजे, नक्कीच गेला पाहिजे हा त्रास. आता निघायला पण सांगायचं झालं तर इतका त्रास झाला आम्हाला की दिंडीत जवळजवळ पन्नास ते साठ टक्के लोक बघण्याचं नजर वेगळी, यांच्यासोबत फिरू नका, यांना दिंडीत घेऊ नका, असे खूप जण खूप म्हणत होते. काही लोक आम्ही ज्याला बाहेर राहायचो, वस्ती करायचो, एखाद्या हॉलमध्ये झोपलो असेल आम्ही, आम्ही पुरुषासोबत झोपू शकत नाही ना, ते झोपलं की अगं बाई इथं हा झोपला येऊन, त्याला उठवा. लेडीजमध्ये गेलं तिकडं त्रास. आम्ही झोपलं असताना अक्षरशः तिथनं उठवलं त्याने आम्हाला तिथून. आम्ही जेवाय बसलो ते उठून आम्हाला साईडला जावा म्हटलं तिथून सरळ. जे भरत्या ताटामध्ये उठवलं काही लोकांनी, भरपूर जणांनी केलं आतापर्यंत येऊपर्यंत. आणि इतका त्रास झाला की अक्षरशः आम्ही रडत तिथं पण आलेलो आहोत. आणि असं वाटलं की आपलं जगणं काहीच नाही या क्षणात आता सध्या तरी. इतका त्रास झाला आम्हाला इथे आजपर्यंत, खूप खूप त्रास झाला लोकांनी आम्हाला.
तरी तुम्ही विठ्ठलाच्या वारीत आलात.
आम्ही देवाकडे कोडं घातलं, विठ्ठलाला म्हटलं, विठ्ठल तूच बाबा बघ म्हटलं, आम्हासने आम्हाला जन्माला घालूनच हे देवान चूक केले म्हटलं, कारण हा माझा चेला आहे, हा संदीप पण माझा चेला आहे. त्याला कारण हे तोंडानं सुद्धा बोलताय, तोंडानं बोलताय नाही, बसल्या सुद्धा त्याला उठवलं, बाबा इथनं उठ, बाजूला जा.
आपण या पंढरपूरच्या वारीत किती वर्ष झाले आलात?
माझं हे पहिलंच वर्ष तसं बघायला तर आता.
हे पहिलं वर्ष आहे तुमचं.
हो हो पहिलं.
मी पहिला आता आठ वर्ष चालले दिंडी, आठ वर्ष चालले.
हा,
मग असं मी तृतीयपंथी झाल्यामुळे मला कोणतं असं नाव वगैरे ठेवतील, मला कोणतं काय तर बोलतील सोडते म्हणता म्हणे मी यायची वारी बंद केली. माझी वारी चैत्र होते. माझे गुरु का म्हणाले, तू काय घाबरते सोडते, चल मी आहे म्हणताना ह्यांच्यासोबत मी ही वारी करायला आले.
तुम्हाला तृतीयपंथी आपण आहोत हे कधी माहित?
चौदा पंधरा वर्ष कळालं मला की आपण जगापेक्षा एक वेगळे आहोत, आपण ह्याच्यातले नाही आहोत. मला छंद असा की साडी नेसणं, मुलींसारखं राहणं, भांडी घासणं, धुणं धुणं हा छंद होता. त्यामुळे ते जसं वागायची लोक मला हा हे हा छंद असं खूप बोलायचे, खूप म्हणजे खूप हिनवायचे.
हा,
पण मला या गोष्टीचा काय वाईट वाटायच्या, ते लोक आपलं असं बोलतात असं बोलतात, काय करायचं काय नाही. मी शाळा निम्म्यात बंद केली, दहावीनंतर बंद केलं, तो शिकणं बसून
तुम्ही दहावी पर्यंत जेंट्स होते का लेडीज होते?
मी जेंट्स म्हणून वावरतो.
म्हणजे तुम्ही जेंट्स म्हणून अं, याच्यात वावरत होता, पण तुम्हाला त्या जेंट्स मध्ये अं, समाधान वाटत होतं का?
हां, नाही, असं मुलींमध्ये जावं, लेडीजमध्ये राहावं असं वाटायचं सारखं आम्हाला.
हा, मग तेव्हा लेडीज मध्ये जाताना तुम्हाला कधी अं, असं ऑड वाटलं नाही काय?
खूप वाईट वाटायचं त्यावेळेला मला, खूप म्हणजे खूप त्रास पण खूप झाला त्यावेळेला मला.
तुम्ही जेव्हा मनाला घट्ट पकडलं की आपण आता तृतीयपंथी, आपण या तृतीयपंथीच वावरायचं, तेव्हा तुमच्या ज्या वेदना आहेत त्या कशा होत्या?
तसं ज्यावेळेला मी पहिल्यांदा माझ्या घरी कळालं की हा असा आहे, कारण मला घरच्यांनी पूर्ण बाहेर काढलं. पासूनचा तृतीयपंथीचा प्रवास जो माझा होता तो इतका खडतर होता की जसं काय एका तारेवरची कसरत करणं तर कसं, पण या समाजाने इतकं हिणवलं, इतका त्रास दिला, रस्त्यावरून चालला आयुष्यात काय उजडा, असे खूप शब्द ऐकलेत आम्ही तेव्हा.
तृतीयपंथीमध्ये जेंट्स आणि लेडीज असते, असे दोन प्रकार राहतात.
हो, हां,
तुम्ही कोणत्या प्रकारात मोडता?
लेडीजमध्ये
तृतीयपंथी कोणत्या वर्षात आला? आज तुमचं वय किती?
आता मग पस्तीस आहे.
पस्तीस.
हां, वयाच्या जवळ सोळा सोळा वर्ष मी यात पडले.
मग पस्तीस वर्ष, मग आता सोळा वर्षात तुम्ही ह्या मनाचा, जसं तुम्ही पहिल्यांदा जेंट्स होते, जेंट्स असल्यानंतर तुम्ही मनाचं कसं ठरवलं की आपल्याला नाही आता यामध्येच जायचं आहे म्हणून?
हां, ठरवलं म्हणजे असं की मला मना निश्चय केला की बाबा नाही, आपण यातले वेगळे आहोत आणि आपण या लोकांमध्ये गेलं पाहिजे, की आपला समाज तोच आहे, आपण तेच आहोत आणि त्यामध्ये राहिलंच पाहिजे. हा निश्चय मी पूर्णपणे केला.
पण तुम्ही पुढचा विचार केला नाही की लग्न गिग्न आपल्याला करायला मिळणार नाही म्हणून?
नाही, असा नाही विचार केला मी. कारण मला कारण मला आवड होती तृतीयपंथीला राहायची, मला आवडते साडी नेसणे, लेडीजसारखं राहणं, यामध्ये फिरणं, ती मला आवड होती.
नाही त्यावेळेस
त्यामुळे मी कधी लग्नात नाही केलं.
आता कधी इच्छा होत नाही का?
नाही होत अशी इच्छा कधी.
आता तुम्हाला, तुम्ही लेडीज असता, जेन किन्नर आहात, तुम्हाला आतुरता जेंट्सकडून आहे का लेडीजकडून आहे?
हां, जेंट्स
मनातील ज्या इच्छा असतात त्या कुठं कुठं अपुऱ्या राहतात. तुमच्या काही इच्छा अपुऱ्या असतील ना?
हो, भरपूर अपर आहेत. आता आम्हालाही वाटतं की आपणही संसार करावा, आपण लग्न करून घ्यावं, आपण एक मुल मुलगा व्हावं, पण आम्हाला मुलगा तर होऊ शकत नाहीत, पण दत्तक घेऊ तर शकतो ना आम्ही.
हम्म. हां हां.
आम्हाला वाटतं लग्न करावं, पण आता जर लग्न करायचं झालं तर लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा आहे. एखादा मुलगा भाऊ जरी सोबत फिरला तर अगो बाई मुलासोबत फिरतो, हा लगे हा खूप होत्या गोष्टी.
अनन्या बांगर ही जर बावीसव्या वर्षी त्याने ट्रान्सलेशन करून केलं तर असा प्रकार तुम्हाला ट्रान्झॅक्शन करावा लागला का?
हो, केलं.
मग या ट्रान्झॅक्शन साठी तुम्हाला सरकार काही सुविधा देते का?
नाही, काही नाही सुविधा दिलेली.
असं ती थेरपी मध्ये काय आहे असं विशेष त्या त्याच्यात?
ऑपरेशन करून देतो.
मग त्यामध्ये सर्जरी येते का?
हो, सर्जरी.
तुम्ही केलं का?
नाही अजून.
हां. तुम्ही केल्यामुळे केल्यानंतर काय फरक वाटतो?
खूप फरक पडतो असा.
जसं जेंट्सला वाटतंय की आपल्याला पत्नी असावी, महिलाला वाटतं की आपल्याला नवरा असावा, ह्या भावना तुम्ही दाबता कशा?
दाबून ठेवावं आता समाजाला घेऊन.
समाजाला जर तुम्ही भीत असाल तर तुम्ही जेंट्स म्हणून पहिल्यांदा वावरले, तर मग अं, तुम्ही या तृतीयपंथीत कशाला आले?
जेंट्समध्ये वावरतानाही आमचं लेडीजसारखं हात हलवणं, ते ओढणी डोक्यावरती घेणं हे प्रकार होतेच.
हं. हं.
त्यामुळे तेव्हाही समाज आम्हाला खूप हिनवायचा.
नाही, सध्याही काही लोक असे आहेत की ज्या ज्याला आपण सालबायला म्हणतो, बोलबायला म्हणतो, ते लोक जेंट्स आहेत, ते लग्न करतात, त्यांना हे होते, तो प्रकार वेगळा आहे का? मग म्हणजे हात पाय हलवले म्हणूनच तो किन्नर व्हावा?
नाही, तसं काय नाही. कसं शक्यतो कोण आता कोण हलवतो बाबा, तो लेडी आमच्यासारखा असेल तरच, तसं नाही.
तसं कसं तसं कसं हलवतील?
हा?
नाही हलवणार. असलो तर आमची भावना लेडीजची असते, स्त्रीची भावना असते. आज आम्ही डान्स जर करायला लागलो किंवा शिक करायला लागलो तर आम्ही डान्स कुठलं करणार? लेडीज पात्र घेणार. कारण का आम्हाला जेंट्स येतच नाही. किंवा जेंट्स जर जर गाणं घेतलं तर नाच गाणं आमचं लेडीजच असणार.
जेव्हा माझ्या कॅमेरामॅनने सांगितलं की आपल्याला ज्यांची मुलाखत पाहिजे होती त्याच ह्या आहेत, तुमच्याकडे बघून तर असं मला वाटलंच नाही की तुम्ही यांच्याकडे बघून तरी वाटलं, पण तुमच्याकडे ब- बघून वाटलंच नाही. तुम्ही तुमच्यामध्ये पूर्ण स्त्रीचं रूप आहे. तर अशा वेळेस तुम्हाला कधी कोणासोबत प्रेम करावं वाटलं नाही का, किंवा झालं तर त्या भावना तुम्ही दाबल्या कशा?
हो, प्रेम तर झालं होतं आणि आताही आहे.
हां हां.
भावना दाबू शकत नाही.
कारण का आता
मग भाव- अगोदर भावना खूप दाबल्या आम्ही, पण किती किती दाबून राहायचं आम्ही, किती दिवस मन मारायचं त्याचं मन मारून जगायचं.
हां. आता तर सध्या किन्नर लोक म्हणजे परिस्थिती अशी बदलली की मुलीचं प्रमाण कमी झाल्यामुळे अं, किन्नरसोबत सुद्धा लोक लग्न करायला लागले, कारण मीडियाच्या माध्यमातून आपण आता सर्व पाहत राहतो. तर तुम्ही की- त्यांच्यासोबत प्रेम हे कशा प्रकारे करता?
प्रेम म्हणजे जसं एक मुलगा मुलगी मुलीवर करतो, एक आई आपल्या मुलावर करते, एक भाऊ बहिणीवर करतो, असं दोघांचं प्रेम अजूनही आहे. पण आम्हाला समाजात फिरताना इतका त्रास होतोय की लोक बघताना असं बघतात की बाबा हे नवीनच काहीतरी.
नाही, तुम्ही जे बोलले की बा आईप्रमाणे प्रेम, आईप्रेमाने प्रेम प्रेम जर करायचं असलं तर तुम्ही मग लहान मुलाला दत्तक घ्यायला पाहिजे ना. तुम्ही जे प्रेम करता.
कारण कारण का कारण का म्हणजे सांगा कसं का आमचा बी कोणतर पार्टनर पाहिजे, आमचा बी कोणतर जोडीदार पाहिजे.
हम्म.
आता जे मुलगा मुलगीला कोणी फिरतोय नाही तसं आमच्यासोबत कोणतरी फिरलं पाहिजे. त्या बाईला नवरा जसा असतोय तसं आम्हाला कोण नाही आहे, तसं आमचा बी एक नवरा व्हावा, आमचे बी एक असं विचार व्हावा. कारण का असं आमचा आमचा आधार कोणावर आहे?
अरे पण ते जे तुमच्यासोबत प्रेम करणारे जेंट्सच राहतात.
हो, जेंट्स.
हां, तर समजा ते उपभोग घेतल्यानंतर त्यांनी सोडलं, तेव्हा तो तुमचा जो प्रेम भंग होते, त्यावेळेस तुम्हाला असं वाटत नाही की?
तसं खूप वाटतं मग. मग एक आठ दिवस म्हणा किंवा महिना, दोन महिने, तीन महिने ज्या आठवणीनं त्रासनं रातभर रडत बसणं असं खूप होतं मग.
म्हणजे तुम्ही जे बोलले याच्यावरून असा अर्थ निघतो की तुमचं प्रेमभंग झालेलं आहे.
झालेला होता.
मग आता
नाही, आता आम्ही दोघं आहे.
ते जुने जे आहेत तेच सोबत आहेत, एकत्रच आहे.
एकत्रच आहे, हो, एकत्रच आहे.
कधी त्याला समजून सांगितलं नाही की तुम्ही की अं, एक तर प्रेम करायचं ते शेवटपर्यंत टिकवायचं म्हणून?
तोच मला समजून सांगतो आता. तोच सांगतो की आपण एकत्र राहूया, एकत्र वावरूया.
हम्म.
पण त्याला खूप पुढे फेस करावं लागते आता सध्या तरी.
हम्म.
त्याचे मित्र त्याला म्हणजे समोर नाही बोलत, पण माघारी नावं ठेवणं, माघारी बोलणं, त्याचे पाहुणे, त्याचे घरचे पण नाही काय बोलत.
हम्म.
घरचे खूप चांगले आहेत त्याच्या.
हम्म.
पण आता जे मित्र परिवार, बाकीचे लोक खूप बोलतात त्याला तसं.
तुमच्या मनात कधी वाटत नाही का की अशा प्रकारे प्रेम केल्यानंतर समाज हे त्या प्रेमाला मान्यता देणार नाही, तेव्हा तुमचा प्रेम मग झाल्यानंतर तुम्ही अजून त्या गर्तेत जासाल म्हणून?
हो, खूप जाईल डिप्रेशनमध्ये जाईल खूप तेव्हा त्याला. पण आता असं आहे की आता हळूहळू समाज सगळं हे स्वीकारत चाललाय. आता आमचे खूप लोक लग्न केलेत, खूप जणांनी केले असं. पण हळूहळू समाज, मला असं वाटतं की समाजाने कसं स्वीकारलं पाहिजे सगळ्या गोष्टी आणि समाज स्वीकारतोय तसं हळूहळू.
तुमचं समजा प्रेम प्रकरण आहे, मग प्रेम प्रकरण जसं आई आणि मुलाचं, आई आणि मुलीचं राहते याप्रमाणे राहते का तुम्ही त्या सीमा ओलांडता?
तसं सीमा ओलांडतोच असं बघायला. म्हणजे कसं की दोघं एक म्हणजे इतकी काळजी घेतो की खूप काळजी घेतो आम्ही दोघं तरी. म्हणजे माझ्या बाबतीत सांगते तुम्हाला मी, तो माझी खूप काळजी घेतो. आजारी असेल किंवा काय असेल, खूप मला बघतो तो.
ते प्रेम आईचं झालं, पण जे नवरा बायकोचं प्रेम असते त्या नवरा बायकोच्या प्रेमामध्ये ज्या सीमा राहतात तुम्ही त्या ओलांडता का?
एवढा नाही ओरडला मला. मर्यादा गोष्टीला मर्यादित करणं गरजेचं आहे.
मग समजा जर तुम्ही त्या समोरच्या ज्याच्यासोबत प्रेम आहे त्याच्यासोबत जर प्रेम केलं, माणूस म्हटल्यानंतर त्याला जे पाहिजे ते जर मिळालं नाही तर मग तो दुसरीसोबत अं, मुलीसोबत लग्न करणार नाही.
केला तर चालेल, मला काय अडचण नाही.
मग शेवटी तुम्हाला तोच प्रेमभंगत झाला ना.
हो, पण कसं जर तो दोघींना समान बघत असेल, माझं म्हणणं इतकंच आहे की तो तिच्यावर तू सत्तर टक्के प्रेम कर, तीस टक्के मला करशील ना, की मला आठवड्यात एकदा फोन कर, बोल, बस. मला फक्त प्रेमाने चार गोष्टी बोलणं एवढं पाहिजे आम्हाला, बाकी काही नाही.
प्रेमाने चार गोष्टी बोलण्याकरता हा शेवटी तुमचा उपभोग घेणारे हे माणूस आहे.
आम्ही आम्ही कसं का असं का आम्ही कुणाला म्हणू शकत नाही काय नाही. बाबा तू आमच्यापाशीच राहा, आमच्यापाशी सवर, तुझं बी घर दार संसार, तुझं बायकापर्यंत सुखी संसार राहा, आमच्यापाशी ये, बस तेवढंच बोल, फोन लाव.
आणि मग अशी कोणती स्त्री आहे की स्वतःच ती अं, नवर बायकोसोबत लग्न झाल्यानंतर तिच्या प्रेमात वाटेकरी जर आला, मग तो किन्नर असो का लेडीज, कोण सहन करते, कोणीच सहन करते. म्हणून मी तुम्हाला विचारतो, समजा तुमच्या प्रेमिकेने तुम्हाला तुमच्यासोबत लग्न केलं तर त्याच्या ज्या लग्न झाल्यानंतर ज्या भावना होतात त्या तो पूर्ण कशा करेल?
हो, होऊ शकतात.
म्हणजे तुम्ही त्या भावना आता म्हणजे डायरेक्ट जर बोलायचं असलं, जो सेक्स प्रकार आहे तो तो तुम्ही होणाऱ्या अं, प्रेमिकेला देऊ शकता.
पूर्ण करू शकतो. हो हो नक्कीच.
ह्या होत्या व्यथा किन्नर लोकांच्या. खरंच त्यांचं ते दुर्भाग्य आहे की त्या त्या समाजात जन्म.